बांधकाम कामगारांच्या मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी मागील चार दिवसापासून गणेशनगर रोड परिसरात धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात शेकडो कामगार सहभागी झाले असून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहे. नांदेड शहरात सध्या पंधरा हजारहून अधिक बांधकाम कामगार कार्यरत आहे. दरवर्षी महागाईच्या पार्श्वभूमीवर कामगारांच्या मानधनात वाढ होणे अपेक्षित असते. मात्र मागील पाच वर्षापासून गुत्तेदारांकडून कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, अशी तक्रार कामगार संघटनाने केली आहे. या आंदोलनाला आज वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर प्रशांत इंगोले यांनी भेट दिली. त्यांनी कामगारांशी संवाद साधत त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या. कामगारांच्या मानधन वाढीचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडी प्रयत्नशील राहील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
लिफ्ट कामगार.
आम्ही या नांदेड शहरामध्ये जवळपास हजारहून अधिक लेबर साऊथ स्लॅबवर काम करणारे, तर स्लॅब मिशन मालकांच्या विरोधात आमची मागणी होती, ती मागणी आहे. मिनिमम या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. एक पन्नास पैशानं आमची वाढीची मागणी होती आणि ती झाली पाहिजे. तर आज आम्ही चार दिवस झालो या ठिकाणी बसलो आहोत स्लॅब मिशन मालकांविरोधात. आम्हाला या ठिकाणी पन्नास पैशानं वाढ द्यावी आणि एक रुपयानं वाढ द्यावी असा रट आम आमचा त्यांच्याकडं चार दिवसापासून आहे. पण आज चौथा दिवस उजळलेला आहे, तरीही आमची दखल या ठिकाणी मिशन मालकांनी घेतलेली नाही. लवकरात लवकर या मिशन मालकांनी आमची दखल घ्यावी असं आमचं आग्रहाचं म्हणणं त्यांना आहे. प्रशांत भाऊंनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जे बसला आहात तुमच्या हक्कासाठी ते अगदी योग्य आहे, पण याच्यावर तोडगा निघण्यासाठी मिशन मालकांनी चर्चा गुत्तेदारांशी केलेली आहे आणि गुत्तेदारांनी त्यांना द्यायसाठी तयार नाहीत आणि त्यांनी मिशन मालक आम्हाला द्यायसाठी तयार नाहीत. तर आज मशीन मालकसुद्धा आमच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि हा मोर्चा जास्त दिवस चालतं की काय याची भीती दादाला वाटली, म्हणून दादांनी ती तिघांशीही चर्चा केली. मिशन मालक आणि लेबर आणि गुत्तेदार यांच्याशी प्रशांत दादांनी चर्चा केलेली आहे. यावर तोडगा लागलीच काढायच्या मागे प्रशांत दादा इंगोले आहेत.
आज येथे हे स्लॅबचे जे कामगार आहेत, स्लॅब भरणारे कामगाराचे इथं आंदोलन मागील चार दिवसापासून चालू आहे. त्यांची ही मागणी आहे की त्यांनी सिमेंटच्या एका थैल्याला त्यांना दोन रुपये मिळतात, त्यांना पन्नास ते एक रुपया म्हणजे तीन रुपये ते अडीच रुपये प्रत्येक थैल्यामागे त्यांना वाढवून विकण्यासाठी त्यांनी जे मशीन मालक आहेत, लिफ्ट मशीन मालक आहेत, त्यांच्याकडे ती मागणी करत आहेत. पण लिफ्ट मशीन मालकाचं असं म्हणणं आहे की आम्ही गुत्तेदाराने आम्हाला पुढचं वाढून दिलं, घरमालकाने वाढून दिलं, बिल्डरनं वाढून दिलं तर आम्ही यांना देऊ शकतो. मग आम्ही ठेकेदारांची जी संघटना आहे त्यांच्या अध्यक्षासोबत आता संवाद केला.
त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही आमच्या कमिटीसोबत चर्चा करतोय आणि इथे खूप सारे कॉन्ट्रॅक्टर आपल्या शहरामध्ये आहेत, जवळपास दहा पंधरा हजार कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्या सगळ्यांसोबत संवाद होणे शक्य नाही, पण त्यांची कमिटीसोबत आम्ही शक संवाद करून यांच्यामध्ये लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी त्यांच्या अध्यक्षांनी आम्हाला आता सांगितलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे लेबर कामगार आहेत, यांनी जास्त दिवस तग धरू शकत नाहीत. मागील चार दिवसापासून यांचं काम बंद आहे, यांचा रोजगार बंद आहे, यांचं यांच्या घरचं पोट पाणी त्या यांनी मजुरी करतील तरच लेकराबाळांना यांनी जेवू घालतील. आज चौथा दिवस झालेला आहे. हे लवकरात लवकर जर आंदोलन यात मिटलं तर हे लोक उद्यापासून कामाला जातील आणि स्वतःच्या परिवाराला हे चांगलं हे करतील, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे.